Preview, preview.
शिवरायांचे बारा किल्ले युनेस्कोच्या जागतिक वारसा यादीत. नागोठणे भाजपा मंडळाच्या वतीने श्री छत्रपती शिवाजी महाराज चौकात ऐतिहासिक क्षण उत्साहात साजरा. नागोठणे रोशन पदकी. श्री छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या बारा किल्ल्यांचा युनेस्कोच्या जागतिक वारसा यादीत समावेश करण्यात आला आहे. हा महाराष्ट्राच्या जनतेसाठी एक अभिमानाचा क्षण आहे. त्यामध्ये महाराष्ट्रातील रायगड, प्रतापगड, पन्हाळ्यासह अकरा किल्ले आहेत, तर तामिळनाडूतल्या जिंजी या किल्ल्याचा समावेश आहे. युनेस्कोच्या जागतिक वारसा यादीत सध्या भारतातील बेचाळीस वारसा स्थळांचा समावेश आहे. त्यापैकी अजिंठा लेणी, वेरूळची लेणी, Chhatrapati Shivaji Maharaj Terminus, Mumbai Victorian and Art Deco Ensemble आणि एलिफंटा केव्ज या पाच स्थळांचा आधीच समावेश होता. त्यामध्ये आता मराठा लष्करी भूप्रदेश म्हणून शिवरायांच्या बारा किल्ल्यांचा समावेश करण्यात आला आहे. या किल्ल्यांचा समावेश व्हावा म्हणून गेल्या वर्षी भारत सरकारने युनेस्कोकडे मागणी केली होती. आज शनिवार दिनांक बारा जुलै रोजी नागोठणे भाजप मंडळाच्या वतीने येथील श्री छत्रपती शिवाजी महाराज चौकात या ऐतिहासिक क्षणाचा आनंद मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी सर्व उपस्थितांचे पेढे वाटून तोंड गोड करण्यात आले. आदरणीय पंतप्रधान श्री नरेंद्रजी मोदी सॉरी रिटेक आदरणीय पंतप्रधान श्री नरेंद्र मोदीजी आणि महाराष्ट्राचे सन्माननीय मुख्यमंत्री आदरणीय श्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या पाठपुराव्याने व अथक परिश्रमाने युनेस्कोच्या जागतिक यादीमध्ये अखंड हिंदुस्थानचे आराध्य दैवत असलेल्या छत्रपती शिवरायांच्या कडेकोट किल्ल्याचे नाव युनेस्कोच्या यादीमध्ये बारा किल्ल्यांचा समावेश करण्यात आला. जिल्हाध्यक्ष तथा राज्यसभा खासदार श्री धैर्यशील दादा पाटील आणि विधानसभा आमदार रवींद्र शेठ पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली मंडळ तालुका अध्यक्ष महेश ठाकूर यांच्या नेतृत्वात हा कार्यक्रम पार पडला. या कार्यक्रमासमयी नागोठणे मंडळाचे अध्यक्ष श्री महेश ठाकूर, रायगड जिल्हा उपाध्यक्ष श्रेयाताई कुंटे, रोहा तालुका सरचिटणीस आनंदभाई लाड, नागोठणे शहराध्यक्ष श्री सचिन शेठ मोदी, तालुका क्रीडा संयोजक शेखर गोळे, शिक्षण सेलचे अध्यक्ष अशोक अहिरे, श्री धनराज उमाळे, सुदेश येरुणकर, श्री कोस्तेकर साहेब, श्री गणेश घाग, शिराज पानसरे, निखिल मडवी, तीरथभाई पोलसानी, श्री प्रमोद नागोठणेकर, संतोष लाड, श्री माने, श्री प्रकाश मोरे, प्रियंका पिंपळे, श्री सुदर्शन कोटकर, जावेद दापोलकर आदी मान्यवर उपस्थित होते.
महाराज की जय, जय भवानी, जय शिवाजी. आज आम्हाला एक आनंदाचा क्षण या ठिकाणी अनुभवायला मिळाला आहे. आपल्या देशाचे आदरणीय पंतप्रधान सन्माननीय नरेंद्र मोदी साहेब तसेच आपल्या महाराष्ट्र राज्याचे आदरणीय मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी सातत्याने जो पाठपुरावा केला होता त्याचा दिवस या ठिकाणी आलेला आहे. आपल्या सर्वांचे आराध्य दैवत, महाराष्ट्राचे आराध्य दैवत श्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या आणि यांच्या पराक्रमाची गाथा सांगणाऱ्या बारा गडकोट किल्ल्याचा युनेस्कोने जागतिक वारसा यादी जी जाहीर केली, त्या जागतिक वारसा यादीमध्ये बारा गडकोट किल्ल्यांचा समावेश झाला आहे आणि मराठी मनाचा मानबिंदू सह्याद्रीचा हा भगवा झेंडा संपूर्ण जगामध्ये पोहोचले आहे आणि खऱ्या अर्थाने छत्रपती शिवाजी महाराजांची गाथा संपूर्ण जगामध्ये या ठिकाणी जाणार आहे आणि त्यानिमित्ताने पर्यटकांचा मोठा ओघ या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये, या कोकणामध्ये येणार आहे. त्याच्यामुळे जी आनंदाची वार्ता या ठिकाणी मिळेल आहे, बारा गडकोट किल्ल्यांचा युनेस्कोने जी जागतिक वारसा यादी जाहीर केली त्याच्यामध्ये समावेश झाला आहे आणि त्याचा आनंदोत्सव साजरा करण्यासाठी आम्ही नागोठणे मंडळातील सर्व पदाधिकारी या ठिकाणी नागोठणे शहरामध्ये जमलेलो आहोत आणि त्याचा आनंदोत्सव साजरा केलेला आहे. मी या निमित्ताने महाराष्ट्र सरकार असेल, भारत सरकार असेल, सर्वांचे या ठिकाणी मनपूर्वक अभिनंदन करतो, सर्वांना धन्यवाद व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी, हर हर.